हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे एन आर गेमिंग. तर चला मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या लालपरीची अशी व्हिडिओ बनवणार आहे तुमच्यासाठी की ती थोडी इमोशनल, थोडी कॉमेडी आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपले गाडी निघालेली आहे मुंबई कोल्हापूर. सगळे बसून घेतले का? तर चला मित्रांनो, मागं कुणी आहे का? तर चला, सगळ्यांनी बसून घेतलं का? कोण राहिले का खाली? नाही का? चला मग. तर भावांनो, ड्रायव्हर साहेब साहेब गाडी चालवताना बसस्टँडमध्ये गेल्यावर म्हणत नाहीत का ते पॅसेंजर बसलेत का, कसं सगळे व्यवस्थित आहेत का? तर एकदम ओकेमध्ये सगळे बसलेले आहेत. आपली लाल परी बी एकदम ओकेमध्ये चलत आहे. कुठलाही आपल्या लाल परीला इंडिकेटर इंडिकेटर तो सगळं सगळं चांगलं आहे. हॉर्न पण वाजतो, कडकच नादच. तर भावांनो, रोडला जाताना झाडं, हॉटेल एखादा आहे आणि रोडनं काय आपल्या टेम्पो गाड्या वाहतात. नारळाचे झाडं जास्त आहे तिथं. कोकण भागात जायचं आपल्याला तिथून पुढं. तर चला जरा थोडी फास्ट नेऊया. मागं साईड ग्लासमध्ये बी दिसतंय भावांनो थोडं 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 थोडं. तर आता वेग वाढवलेला आहे आपल्या गाडीचा. भावांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये बॉक्समध्ये सांगा. अरे अरे अरे, गाडी रोड सोडून लांबच गेली भावांनो, रस्ता मोकळा झाला एकदम. तर आता या दोन्हीच्या मधनं गॅप काढू आपल्याला लाल परीचा. बघा भावांनो, कसला नादच गॅप काढला बघा, कडक का चुका. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ अजून तुमच्यासाठी घेऊन येईन. तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बघा या अशा गाड्यामध्ये येतात. तर पुढं भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो.